अनुकूल परिस्थितीतही विद्यार्थी घडला जाऊ शकतो, परंतु जिद्द आणि मेहनत ही विद्यार्थ्याच्या अंगी असली पाहिजे. कारण की काल संपूर्ण देशाचा M P S C U P S सीचा निकाल जाहीर झाला. अहो, एक मेंढपाळाचा गरीब विद्यार्थी एक I P S झाला. एक कौतुकाची गोष्ट या महाराष्ट्रातल्या, या देशातल्या गरिबांच्या विद्यार्थ्यांसाठी ते आयडॉल झालेत. आयडॉल. प्रयत्नार्थी परमेश्वर, तुम्ही प्रयत्न करून बघा. प्रयत्न केल्याने वाळूचे कण रगडता तेलही गळे. या विद्यार्थ्यांचे आयडॉल झालेले बिरुदेव सरांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी सलाम करतो. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच की अनुकूल परिस्थितीत आजकाल जे मुलं शिकतायत त्यांच्यासाठी birudevdhone नावाचे I P S कालच्या रँकमध्ये पाचशे एक्कावन्नवा नंबर लागला त्यांचा. खूप कौतुकाची गोष्ट आहे, कारण की त्यांनी पायात चप्पल त्यांच्या नसे, फाटके कपडे, खिशात एक रुपयाही नाही आणि जिथं मेंढरं जातील तिथं ते अभ्यास करायचे, जिथं मेंढरं थांबतील तिथं ते अभ्यास करायचे. एकदम अनुकूल परिस्थितीमध्ये, बिकट परिस्थितीमध्येही विद्यार्थी घडला जाऊ शकतो. आजकालच्या विद्यार्थ्यांना दोन दोन मोबाईल खिशामध्ये, लॅपटॉपसोबत, स्टडी रूम, असं काही नाही. असं जर असतं तर birudevdhone हे कालच्या रिझल्टमध्ये रँकमध्ये आले नसते. त्यांच्या काल संपूर्ण महाराष्ट्राने birudevdhone सरांचा इंटरव्ह्यू बघितला चॅनलवरती. मी आवर्जून या आजकालच्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की birudevdhone सरांची हालाकीची परिस्थिती असतानाही ते आज देशाचे I P S झालेले आहेत. त्यांचा त्यांच्या कार्याचा गौरव संपूर्ण देश आणि maharastra करत आहे, कारण की अनुकूल परिस्थितीमध्ये ते घडलेले आहेत. आणि कौतुकाची गोष्ट, काल रिझल्ट होता, रिझल्ट असतानाही ते त्यांच्या वडिलांच्या किडनी स्टोनपाशी मूतखड्यांचं ऑपरेशन झालं होतं आणि वडील आजारी असले असल्या कारणाने ते मेंढ्या सांभाळत होते. मेंढ्या कोकरं सांभाळत असताना त्यांच्या एका मित्राचा फोन आला की तुझा दोन पाचशे एक्कावन्नव्या नंबरमध्ये तुमचा नंबर लागलेला आहे, I P एसमध्ये तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे याच्यावरून या व्हिडिओच्या अनुषंगाने तुम्हाला हा बोध घेणं गरजेचं आहे की अनुकूल परिस्थितीत बी विद्यार्थी घडला जाऊ शकतो, परंतु जिद्द आणि मेहनत ही अंगीकारावं लागते. तशी बिरूभाऊ ढोणे सरांची मेहनत, जिद्द, चिकाटी, त्यांच्या या जिद्द चिकाटीला सलाम. संपूर्ण देशाचा गौरव झालेले आहेत birudevdhone sir. Sir, तुम्ही अनुकूल परिस्थितीत घडलात. तुम्ही खरंच या देशाचा स्वाभिमान झालात, अभिमान झालात आणि आयडॉल झालात. या विद्यार्थ्यांचे आजकालच्या जे काही विद्यार्थी M P S C U P S सीचा अभ्यास करत आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही एक बोध झालात, अभिमान आणि एक आदर्श झालात. कारण की तुम्ही अनवाणी चपली चप्पल पायात नसताना तुम्ही जिथं वेळ मिळेल तिथं, जिथं कोकरं जातील तिथं तुम्ही अभ्यास करायचे. खरंच सर, तुमच्या कार्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तुम्ही घडलात. तुम्ही फक्त एक वाक्य बोलून दाखवलं तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये, त्या वाक्याला अनुसरून मी तुम्हाला सलाम करतो. तुम्ही बोलून दाखवलं परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरां सरांचं साहेबांचं तुम्ही वाक्य बोललात की तुम्ही गरीब परिस्थितीमध्ये जन्माला आलात हा तुमचा गुन्हा नाही. ज्या वेळेस तुम्ही गरीब परिस्थितीमध्ये मरताल त्यावेळेस हा तुमचा गुन्हा असेल. तुम्ही सर तुम्ही घडून दाखवले, तुमच्या कार्याला सलाम असेल. आजकालचे विद्यार्थी जे काही शिकत आहेत या विद्यार्थ्यांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की अनुकूल परिस्थितीतही शिकल्या जाऊ शकतं, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण केल्या जाऊ शकतं. उगाच अवाढव्य क्लासेस लावून तुमची मनस्थिती जर क्लासेस शिकण्याची नसेल तर तुम्ही आईवडिलांचं स्वप्न कसं पूर्ण करू शकाल शकाल कारण की बिरू ढोणे सरांनी हे दाखवून दिलं की बिकट परिस्थिती मी मध्ये मी कसा घडलो, कसा मी अभ्यास करत होतो, कसं मी त्या अभ्यासाला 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 मी जवळून बघत होतो. कारण की सर, या तुटक्या मुटक्या व्हिडिओच्या माध्यमातून मी संपूर्ण महाराष्ट्राच्या विद्यार्थ्याला कळकळीची विनंती करेल की आईवडिलांचं स्वप्न तुम्ही भंगू देऊ नका. तुम्ही बिकट परिस्थितीमध्ये जर M P S C U P S सीचा जर अभ्यास करत असाल तर बिरू सरांचं आदर्श अंगीकारा. डोळ्यासमोर बिरूभाऊ ढोणे सर यांचं अंगी आदर्श जो काही ते घडले आहेत ज्या बिकट परिस्थितीमध्ये ते तुम्ही अवलंबन करा आणि बिरूभाऊ ढोणे सरांसारखं तुम्ही घडून दाखवा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एवढंच सांगतो. जय हिंद, जय maharastra.